नमस्कार. अर्णवने ईश्वरीशी जबरदस्तीने लग्न केल्यानंतरही ईश्वरीला अजून त्या घरात आजीने सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं नसतं. त्यामुळे ईश्वरी खूपच अस्वस्थ असते. तिला आता त्या घरात नेमकं कसं आपलं स्थान नवीन पद्धतीने निर्माण करायचं आणि ते टिकवायचं याचा विचार तिच्या मनात सतत येत असतो. पण ईश्वरीला हेच कळत नसतं की नक्की सुरुवात कुठून करू. अशातच आपण पाहतोय ईश्वरी खूपच डिस्टर्ब आहे हे आता तिथे आलेल्या अंजलीने पाहिलेलं असतं आणि लगेचच आता अंजली म्हणत असते, काय गं ईशू, काय झालंय काय, अशी अस्वस्थ का दिसतेस तू? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई काय नाही, मी ठीक आहे. त्यावर अंजली म्हणत असते, अगं ईश्वरी, मी तुझ्यापेक्षा 4 पावसाळे जास्त पाहिलेत, त्यामुळे माझ्याशी तू बोल, अजिबातच कुरचाई करू नको. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई खरं तर मला ही गोष्ट कळत नाहीये, माझं काय चुकतंय, आजी मला सून म्हणून काय ॲक्सेप्ट करत नाहीये. त्यावर अंजली म्हणत असते, हे बघ ईश्वरी, काही गोष्टी अशा असतात ना त्या आपल्या हातात नसतात, पण म्हणून काय आपण सतत रडत राहायचं नाही, तर आपण लढत राहायचं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई ही गोष्ट तुम्ही म्हणताय, तुम्हाला बोलायला सोपी वाटते, पण ज्याच्यावर बिततं ना त्यालाच कळतं. त्यावर लगेचच आता ईश्वरीला अंजली म्हणत असते, अगं हो कळतंय मला तुला काय म्हणायचं आहे, पण तरीही तुला आता आज आजी काहीतरी टास्क देईल, तो टास्क जर तू पूर्ण केलास ना तर तू नक्कीच आजीच्या मनात तुझं स्थान निर्माण करशील. त्यावर ईश्वरी म्हणत असते, खरंच असं होईल? त्यावर अंजली म्हणत असते, हो होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती जे काही टास्क देईल ना ते तुला पूर्ण करावेच लागतील, नाहीतर तू उद्या म्हणशील की नाही नाही मी प्रयत्न केला पण सक्सेस मात्र झालो नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरीला शेवटी अंजली म्हणत असते, अगं होशील सक्सेस, तू काळजी करू नको. आणि अशातच आता तिथे ईश्वरीच्या बेडरूममध्ये अर्णवची आजी आलेली असते. ती म्हणत असते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? त्यावर आता अंजली ताई म्हणत असते, कुठे काय, आम्ही दोघी फक्त बोलत होतो. अशातच आता ईश्वरीच्या समोरच अर्णवची आजी असते. ती म्हणत असते, हे बघ, सकाळी पहाटे तुला 4 वाजता उठायचं आहे, नदीवरनं पाणी आणायचं आहे आणि इथेच बाहेर तू तुझ्या नवऱ्याला अभ्यंग स्नान घालणार आहेस. हे सगळं ऐकल्यावर मात्र आता हा जो नवरा असतो तो खूपच खुश झालेला असतो आणि लगेचच आता तो एकदम छान प्रकारे तयार असतो. त्यामुळे आता ईश्वरीने थेट आजीला विचारलेलं असतं, काय काय टास्क आहे? त्यावर आजी म्हणत असते, हे बघ, तुला लवकरात लवकर रात्री उपवास ठेवून दुसऱ्या दिवसापर्यंत उपाशी राहून दाखवायचं आहे आणि हा टास्क पूर्ण करायचा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, फक्त एवढंच, मी करते ना, मी करते, असं बोलून आता समोरच्या व्यक्तीला कन्फ्यूज करून द्यायचं काम हा व्यक्ती करत आहे हे आता लक्षात आल्यावर शेवटी ईश्वरीने म्हटलेलं असतं, मी हा टास्क पूर्ण करायला तयार आहे. आणि ईश्वरी तो टास्क पूर्ण करायला घेते, पण तिला त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो, कारण ती आधीच जेवलेली नसते आणि त्यात तिला आता जेवायला मिळणार असतं तेही स्वतःच्या हक्काचं हाताचं. त्यामुळे ईश्वरीशी 100% बोलणं हे योग्य वाटत नाही आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरीची आजी म्हणत असते, तू तुझ्या कामातून बरोबर भाग काढून घेतलास, पण लक्षात ठेव, सकाळची भांडी आणि सकाळची भांडी कुंडी हे सगळं करून ईश्वरीसारख्या व्यक्तीने काय करायचं. इकडे आपण पाहतोय ईश्वरीला आजीने दिलेला टास्क पूर्ण करणं खूपच हार्ड होत असतं, कारण तिला उपाशी राहणं तितकंसं जमत नसतं. पण अंजली ईश्वरीला मोटिवेट करत असते आणि शेवटी ईश्वरीने ठरवलेलं असतं की आपण करायचंच. आता ईश्वरीचा हा टास्क उधळून लावण्यासाठी वल्लरीने थेट ईश्वरीच्या दुधामध्ये असं काहीतरी मिसळलेलं असतं ज्यामुळे ईश्वरीला झोप येईल. ईश्वरी ते दूध पिते आणि नंतर तिला प्रदक्षिणा घालत असताना झोप येत असते. ती स्वतःशी बोलत असते, आता माझ्याशी अशा प्रकारे झोप काय येते, काय खाल्ले मी नेमकं. त्यावर आता ईश्वरीला शेवटी आजी म्हणत असते, बघ कसं आहे ना, तू तुझ्या या सगळ्या प्रकरणातून अंग काढायला बघतेस म्हणूनच ते बहाणे सांगतेस. त्यावर आता ईश्वरीला कळून चुकलेलं असतं की एका फक्त नॉर्मल व्यक्तीसाठी, एका नॉर्मल व्यक्तीसाठी अशा पद्धतीने जर ट्रीटमेंट असेल तर ती चुकीची आहे. आणि लगेचच आता हे लोक दुसऱ्या गेटने आत गेलेले असतात आणि ते तिसऱ्या गेटने आत आलेले असतात. अशातच आपण पाहतोय सगळं काही होत असताना ईश्वरीला शेवटी वल्लरीने दिलेला त्रास आठवतो आणि ईश्वरी म्हणत असते, नक्कीच या दुधामध्ये काहीतरी आहे म्हणूनच तर मला झोप येत होती. आता त्या दुधामध्ये काय आहे म्हटल्यावर त्याची जाच पडताळणी करून त्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं रसायन भरलेलं आहे आणि तो जर नाकाजवळ धरला तर समोरची व्यक्ती पूर्णपणे मूर्छित होते. असं सगळं म्हटल्यावर आता स्पष्टपणे हे सगळं द्यायला भाग पडलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, वल्लरी जास्त शहाणपणा करू नको, तुझी खिल्लरी उडवून टाकीन. त्यावर आता खिल्लरी उडवणार की नाही हा विषय नंतर, पण असल्या गोष्टींचा तितकासा भरोसा वाटत नाही. आता ईश्वरीने वल्लरीच्या नाकावर टिचून ते दूध पिऊनही तिचा टास्क पूर्ण केलेला असतो. त्यामुळे आता वल्लरी खूपच हादरलेली असते. तिला नेमकं कळत नसतं की काय करावं. आणि अशातच आता ईश्वरीला शेवटी वल्लरी म्हणत असते, माफ कर मला, चुकले मी, यापुढे असं नाही वागणार मी. त्यावर लगेचच आता सगळं काही नीट होईल आणि मग तुम्ही काय करणार असा प्रश्न आल्यावर आता ईश्वरीने वल्लरीच्या नाकावर टिचून आजीसमोर आजीने दिलेला टास्क पूर्ण केलेला असतो. लगेचच आता अंजली म्हणत असते, काय ग मामी, शेवटी तोंडावर आपटलीस ना, म्हणून तुला किती वेळा बोललो नको नादी लागू ईश्वरीच्या. ईश्वरी दिसते तितकी ती साधी नाहीये, तुमच्या सगळ्या लोकांना ती पुरून उरेल. त्यावर आजी म्हणत असते, बास झालं अंजली, या ईश्वरीचं कौतुक. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, आजी कशी आहेस ग तू? या ईश्वरीने तू दिलेला टास्क पूर्ण केला तरीही तुला तिचं कौतुक करावं असं वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता ईश्वरी समोरच उभी असते आणि तेवढ्यात ईश्वरीला आत बोलावत शेवटी आजीने म्हटलेलं असतं, मानलं तुला, जिंकलीस तू, बोल काय हवंय तुला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, फक्त तुमचा आशीर्वाद, त्याच्या व्यतिरिक्त मला काही नको. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हो माझा आशीर्वाद आहे तुझ्याबरोबर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता हे घर तुला चालवायचं आहे, म्हणून तू आता तुझ्या पद्धतीने सगळं काही कर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.